नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे पायपुसणीचे प्रकार, वेगवेगळ्या डिझाईन ज्या मी आत्तापर्यंत बनवलेल्या आहेत त्यातले काही मोजके आणि सिलेक्टेड दाखवते. आणि तुम्ही पण नक्कीच अशा पद्धतीने बनवू शकता. ज्या ताई नवीन जोडले गेलेले आहेत आपल्या varshafashion या चॅनलसोबत, तर ज्या ताईंना माहीत नाही की मी किती प्रकार दाखवलेले आहेत डिझाईन, doormat design, वेगवेगळ्या युनिक टाईप, डिफरंट टाईप, तर त्यासाठी मी तुम्हाला वन बाय वन दाखवते. म्हणजे खूप usefullvideo आहेत, तर तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या सर्वाची कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते आणि कमेंट सेक्शनमध्ये पण पिन करते. ठीक आहे. तर सर्वात अगोदर हे मायक्रोवेव्हचे हँड ग्लोव्ज बनवलेले आहेत, ती रिक्वेस्ट होती म्हणून दाखवले होते. त्याचबरोबर हे कमळ आसन बनवलेलं आहे, हे की ॲमेझॉनवरती खूप महाग मिळत होतं, तर मी घरच्या घरीच फक्त ब्लाऊज पीसपासून बनवलेले आहे आणि आतमधून पण अस्तरचा वापर केलेला आहे, मध्यभागी कॅनव्हास वापरलेला आहे आणि कडेकडेने लेस लावलेली आहे. अगदी रेडीमेड स्टाईल आहे, ऑनलाईन खूप महाग मिळत होतं. याची किंमत साडेसातशे रुपये होती, तर आपण हे घरच्या घरी पण बनवू शकतो. तर याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला दाखवलेली आहे. त्याचबरोबर हे चौरंगावरचा कवर पण दाखवलेला आहे, म्हणजे तुम्ही चौरंगावरती पाटावरती पण ठेवू शकता, जे तुमच्या म्हणजे ज्या मापचं बनवायचं आहे त्यानुसार. त्याचबरोबर ही doormat आहे, ही जुन्या जीन्सचा वापर करून बनवलेली आहे आणि मागून पण शर्टचा कापडा वापरलेला आहे आणि खूप सुंदर याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. त्याचबरोबर ही पण एक doormat बनवलेली आहे आणि ही मी ब्लाऊज पीसचा म्हणजे कॉटनच्या कापडाचा यूज करून बनवलेली. तर ह्या doormatला तुम्ही खूप छान असा भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल तुम्हाला सर्वांचे मी खूप मनापासून आभार मानते. त्याचबरोबर ही पण तुम्ही doormat म्हणून वापरू शकता किंवा floor mat as a carpet म्हणून पण वापरू शकता. आणि यामध्ये मी गाऊन घातलेले आहे ते जाडपणा ते दिसण्यासाठी, आणि त्याचबरोबर हे अस्तरचा कापड आहे आणि बॅक साईडने आपण इथे जीन्स पॅन्टचा वापर केलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर ही पण एक doormat आहे आणि अगदी कलरफुल आहे, रंगीबेरंगी कलरफुल doormat आपण बनवलेली आहे आणि शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे मागं. त्याचबरोबर ही पण एक ब्लाऊज पीसचा वापर करून बनवलेली आहे, अतिशय सुंदर दिसायला पण uniquedesign. आणि या दरवाजामध्ये टाकल्याच्या नंतर आपण जणू रांगोळी काढली की काय असंच दिसतं, कारण की मला पण बऱ्याचशा ताईंच्या कमेंट्स येतात की आम्ही तुमचा व्हिडिओ बघून बनवली तर घरच्यांना खूप आवडली, ते पण सांगतात कमेंट्स करून, तर मला खूप भारी वाटतं. ही पण एक doormat आहे आणि आपण बॅक साईडनी शॉपिंग बॅगचा वापर केला आहे. तर ही जुन्या साडीची लेसचा वापर करून बनवलेली आहे, अगदी झटपट बनून तयार होते, जास्त वेळ पण नाही लागत. आणि मध्ये आपण राईस बॅग किंवा मग शॉपिंग बॅग पण तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर ही पण एक doormat आहे आणि हिला बघा आपण कडेकडेने अशी डिझाईन बनवलेली आहे, मध्यभागी कतरणांचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर बॅक साईडने पण ब्लाऊज पीसचा वापर केलेला आहे. तुम्ही टेबल मॅट म्हणून पण वापरू शकता, त्याचबरोबर doormat म्हणून पण वापरू शकता. त्यानंतर ही पण एक doormat आहे, हिच्यामध्ये पण मी कतरणांचा वापर केलेला आहे आणि बॅक साईडने ब्लाऊज पीसचा वापर केलेला आहे. त्यानंतर ही पण एक doormat design बनवलेली आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्या doormatच्या डिझाईन दाखवत आहे आणि सर्वात बॅक साईडने शॉपिंग बॅग वापरलेली आहे. युनिक uniquedesign दाखवत आहे, म्हणजे जेवढे मी आतापर्यंत बनवलेले आहेत तेवढे.
तर बघा, ही एक doormat design आहे. अगदी अगदी वेगवेगळ्या युनिक युनिक टाईपमध्ये, डिफरंट टाईपमध्ये तुम्हाला ब्लाऊज पीसपासून साडीपासून वेगवेगळ्या प्रकारच्या doormat चे डिझाईन दाखवत आहे. पायपुसणीचे प्रकार बॅक साईडने तुम्ही साडीचा किंवा कोणत्याही कपड्याचा वापर करू शकता कॉटनच्या. त्याचबरोबर हा ताटावरचा रुमाल म्हणून बनवलेला आहे, मी संक्रांतीसाठी बनवला होता अगदी झटपट, तर तो पण तुम्हाला खूप जणींना आवडलेला होता. त्यानंतर ही पण एक जुन्या पॅन्टचा वापर करून बनवलेली आहे, चटाई टाईप आहे आणि बॅक साईडने मी शॉपिंग बॅगचा वापर केला आहे. या सर्वांची कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये पिन करते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देऊन ठेवते. त्याचबरोबर ही पण तुम्ही बसण्यासाठी बसकर म्हणून वापरू शकता. त्याचबरोबर खूप मोठ्या साईजमध्ये आहे आणि doormat design म्हणून पण वापरू शकता. बॅक साईडने मी इथे गोणीचा वापर केलेला आहे. त्यानंतर ही पण एक doormat design बनवली आहे आणि हे तुम्ही बसण्यासाठी बसकर म्हणून पण वापरू शकता. खूप मोठ्या साईजमध्ये आहे आणि शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे आपण बॅक साईडने. तर तुम्ही या व्हिडिओला पण खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे, तर त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी खूप मनापासून आभार मानते. तर मैत्रिणींनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये फक्त doormat चे डिझाईन दाखवलेले आहेत. टेबल मॅट पण म्हणू शकता, कार्पेट, बसण्यासाठी बसकर खूप मोठ्या साईजमध्ये आहे, काही दरवाजामध्ये टाकण्यासारखे आहेत आणि वेगवेगळ्या uniquedesign दाखवल्या. तर कसा वाटला व्हिडिओ ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth.
Jai Jijau, Jai Shivray.